ह्या व्हायरल युगामध्ये कोण कधी स्टार बनल काही सांगता येत नाही. छा गए गुरु. पण लक्षात घ्या, स्टार बनण्यासाठी तुमची मेहनत लागते, त्याच्यानंतर तुमचे प्रयत्न लागतात, कष्ट लागतात आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तुमच्या आईवडिलांचे आशीर्वाद आणि सोबत साथ लागते. ह्या पोरानं, कारण I P एलच्या इतिहासामध्ये पाववे वर्षे चौदा वर्ष बत्तीस दिवसामध्ये अख्ख्या भारतामध्ये ज्या पोराचं स्टेटस लोकांनी ठेवलं, त्यानंतर I P एलमध्ये सर्वात कमी वयात खेळणारं हे पोरगं, या पोरानं पस्तीस बॉलमध्ये शंभर धावा करण्याचा विश्व रेकॉर्ड केला. तो रेकॉर्ड जगातला दुसऱ्या क्रमांकाचा आणि भारतातला पहिल्या क्रमांकाचा आहे. पोराचं नाव vaibhav surywanshi. Motipur Bihar नावाच्या राज्यामध्ये ह्या पोराचा जन्म सत्तावीस मार्च दोन हजार अकराला झाला आहे. पहा लक्षात घ्या, कुठली तरी एक गोष्ट सध्याच्या काळात तुम्हाला व्हायरल करल, मोठं करल, पण त्यावर तुमचं सातत्य असणं काळाची गरज आहे. नाही एका दिवसात व्हायरल झालेले आणि पुन्हा नामशेष झालेले कित्येक लोक या भारतामध्ये आहेत. रानू मंडल, कच्चा बदाम पक्का बदाम, मेरा बचपन का प्यार है ना, असे कित्येक लोक तुम्ही पाहिलेले असतील. त्यामुळं सातत्यपूर्ण टिकायचं असेल तर चिकाटी, जिद्द, मेहनत आणि सातत्य कुठल्याही यशामध्ये लागतं. तर पहा, अठरावी I P L आवृत्ती तुम्ही पाहिलं असेल. ही जी I P एलची आवृत्ती आहे ती अठराव्या क्रमांकाची आहे. दोन हजार आठला I P एलची सुरुवात आहे आणि I P L कन्सेप्टचा जनक आहे ललित मोदी. जनक कोण आहे? ललित मोदी आहे. मुख्य गोष्ट, I P एलचा इतिहास आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. ही जी अठरावी आवृत्ती आहे, या अठराव्या आवृत्तीमध्ये तुम्हाला माहीत असेल की बाबा सर्वात महागडा खेळाडू म्हणून जो आहे त्याचं नाव आहे ऋषभ पंत. ऋषभ पंत याचं वैशिष्ट्य, हा वीस वर्ष दोनशे अठ्ठ्याण्णव दिवस याला चालू असताना हा तिसऱ्या क्रमांकाचा आहे ना, I P L इतिहासातला तिसऱ्या क्रमांकाचा काही युवा शतकवीर आहे. यानं शंभर धावा पूर्ण केलेल्या आहेत. पहा, वीस वर्ष दोनशे अठ्ठ्याण्णव दिवस असताना. याचं वैशिष्ट्य I P एलमध्ये म्हणजे या अगोदर I P एलमध्ये कमी वयात खेळताना सोळाव्या वर्षी याला I P एलमध्ये खेळण्याची संधी मिळाली. हा महागडा खेळाडू असून लखनौ या टीमनं याला विकत घेतला असून याची रक्कम होती सत्तावीस कोटी रुपये. ही सर्वाधिक जास्त I P एलमध्ये एखाद्या खेळाडूला देण्यात आलेली रक्कम आहे. सत्तावीस कोटी रुपयामध्ये लखनौ सुपर जायंट या टीमने याला विकत घेतलं. पहा, I P एलमध्ये म्हणजे सोळा वर्षी यानं पदार्पण केलं. आता यांचे रेकॉर्ड कसे कसे कमी होतात तेही थोडं लक्षात घ्या. पहा, जर आपण शतकवीर म्हणून विचारात घेतला तर पहा, आपण म्हणलं कोण बाबा, इकडे पहा, युवा शतकवीर ऋषभ पंत, याचं वय वीस वर्ष, याला दोनशे अठ्ठ्याण्णव दिवसाच्या उक्ती झालेला मॅच आणि यानं शंभर रन करणारा हा व्यक्ती. मग याच्या अगोदर कोण होतं? तर याच्या अगोदर दुसऱ्या क्रमांकावर जो होता त्याचं नाव होतं मनीष पांडे.
पहा काय नाव होतं याचं, मनीष पांडे. याला एकोणीस वर्ष दोनशे त्रेपन्न दिवस चालू असताना यानं हैदराबाद या टीमच्या विरोधात शंभर धावा पूर्ण केल्या होत्या. यानं पण हैदराबादच्या विरोधातच शंभर धावा पूर्ण केल्या होत्या. आता यांच्यापेक्षा पहा पहिल्या क्रमांकाचा युवा शतकवीर कोण ठरला, तर त्याचं नाव आहे vaibhav surywanshi. भाऊचे लाखो करोडो फॉलोअर कुठं वाढले? इंस्टाग्रामला. कारण सध्या तेच झालंय, जो कोणी व्हायरल झाला त्याचा एखादा कंटेंट घातला की जे ते लोक त्याला इंस्टाग्राम, बस चालू द्या दड्डांग टट्टांग. vaibhav surywanshi वय केवळ चौदा वर्ष बत्तीस दिवस चालू असताना पोरानं काय केलं, गुजरात विरुद्ध काय केल्या, शंभर धावा पूर्ण. आता या वैभवचं वैशिष्ट्य काय आहे, तर पहा हा पस्तीस बॉलमध्ये शंभर धावा पूर्ण करणारा भारतातला सर्वात, काय म्हणलो मी, भारतातला पहिला, जगातला दुसरा. यानं युसुफ पठाण याने सदोतीस बॉलमध्ये शंभर धावा ज्या की दोन हजार दहामध्ये मुंबई इंडियन्स विरोधात पूर्ण केल्या होत्या, त्याचा रेकॉर्ड ब्रेक केला आणि हा जगातला दुसऱ्या क्रमांकाचा काय ठरला, कमी बॉलमध्ये शतक करणारा. मग पहिला कोण, क्रिस गेल, ज्यानं तीस बॉलमध्ये शंभर धावा केला, त्याचा रेकॉर्ड हा अबाधित आहे. म्हणजे ही पण गोष्ट आहे. पहा वैभवने पस्तीस चेंडूमध्ये शतक पूर्ण केले. याआधी हा विक्रम युसुफ पठाणकडे होता सदोतीस चेंडूमध्ये दोन हजार दहामध्ये मुंबई इंडियन्स विरुद्ध. टी ट्वेंटीमध्ये शतक करणारा सर्वात तरुण फलंदाज म्हणून त्याच्या नावावर रेकॉर्ड आहे. पहा आता मुख्य गोष्ट, वय वर्ष चौदा वर्ष बत्तीस दिवस असताना यापूर्वी मनीष पांडे एकोणीस वर्ष दोनशे त्रेपन्न दिवस, हे तर आपण बोललो. पहा I P L इतिहासातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात जलद शतक ठोकणारा म्हणून ठरला vaibhav surywanshi. या अगोदर पहिला कोण, तर क्रिस गेल यांनी तीस चेंडूमध्ये दोन हजार तेरामध्ये पुणे विरुद्ध मॅच असताना शंभर धावा पूर्ण केल्या होत्या. आता पोरो मुख्य गोष्ट काय बाबा हेही लक्षात घ्या की यांनी काय केलं, हे जे शंभर धावा पूर्ण केल्या त्या पूर्ण केल्या पस्तीस चेंडूमध्ये. याचं वैशिष्ट्य काय बाबा, तर यांनी अकरा काय मारले सिक्स आणि सात काय आहेत फोर, आणि मग सहा रन फक्त काय झाले याचे धावून. तर हे अकरा जे सिक्स मारलेत का यांनी मुरली विजय याची बरोबरी केली. एखाद्या मॅचमध्ये अकरा सिक्स मारणे याची बरोबरी मुरली विजय बरोबर केली. त्यानंतर सतरा चेंडूमध्ये अर्धशतक करण्याचा, सतरा चेंडूमध्ये अर्धशतक करण्याचा हा देखील रेकॉर्ड याच्या नावावर झाला. मग सध्या भारतातला सर्वात तरुण सर्वात तरुण I P एलमध्ये खेळणारा पहिला, या अगोदर होता ऋषभ पंत, वय वर्ष सोळा, आणि हा चौदा वर्षी I P एलमध्ये एंट्री झाला. जगामध्ये काय झालं, शतक ठोकणारा कमी बॉलमध्ये कोण दुसऱ्या क्रमांकाचा, पहिला कोण क्रिस गेल, आणि भारतातला पहिला, कारण भारतातल्या युसुफ पठाणचा रेकॉर्ड यांनी मोडला. हे पण गोष्ट गोष्ट लक्षात घ्या. Yes no? हा, आता इतिहासात या अगोदर पा संजीव गोयला हा लखनौ सुपर जायंट टीमचा टीमचा काय आहे तो मेन आहे, त्यानं विकत घेतलेला आहे ऋषभ पंतला. सध्या तो एक दोन बॉल काढायला आहे आणि म्हणून ते टीम मालक बेजार आहे, कोमात आहे. असो, आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. पण यामध्ये आणखी एक गोष्ट काय पोरो, तर यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की जोडीनं म्हणून म्हणजे यशस्वी जयस्वाल आणि कोण वैभव या दोघांनी गुजरात विरुद्ध किती रन पूर्ण केले, एकशे सहासष्ट. मग यांनी I P एलमध्ये ह्या जोडीनं एका जोडीचा रेकॉर्ड काय केला, मोडला, तो म्हणजे दिल्ली विरुद्ध दोन हजार बावीसला कोण, तर जोस बटलर, जोस बटलर सोबत कोण होता, देवदत्त पेडिकल पा यांनी रन केले होते एकशे पंचावन्न, त्याचाही रेकॉर्ड त्यांनी ब्रेक केला. यस, तर मग लक्षात घ्या, आय आपल्याला क्रिकेटबद्दल जास्त काही येत नाही, पण क्रिकेटमुळे आपण व्हायरल झालेलो आहे. जे परीक्षेला येतं त्या पद्धतीने सांगितलं. अठरावी आवृत्ती आहे I P एलची, दोन हजार आठला सुरुवात आहे, ललित मोदी जनक आहे. याच्यामध्ये दहा बारा टीम असतात है ना. याच्या अगोदर कोण जिंकले काय जिंकले तेही आपण स्पेशल I P एलच्या इतिहासामध्ये घेणार. पण वैभवनं केलेली कामगिरी, एका दिवसात माणूस स्टार होतो, पण स्टार होणं आणि ते स्टार टिकवणं हे देखील काळाची गरज आहे. एखाद्या चित्रपटामुळं व्हायरल झालेले हिरो पाहिले असतील, पण चित्रपटसृष्टीमध्ये अक्षय कुमार, अजय देवगण, सलमान खान, शाहरुख खान, त्यानंतर आमिर खान, त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे अमिताभ बच्चन. तुमच्या आवाजानं, तुमच्या अभिनयानं आजही तुमची जागा ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी आहे. म्हणून तुमची मेहनत अतिशय इतरांपेक्षा वेगळी असावी, त्या मेहनतीवर तुमचं लक्ष असावं आणि बाकी लोकांच्या कुटाण्यात न पडता तुम्ही तुमच्या कामाकडे लक्ष दिलं तेच काम तुमचं मोठं करतंय. कारण का, काम ऐसा करो की नाम हो जाए, नहीं तो नाम ऐसा करो की नाम सुनते ही काम हो जाए. आपलं काम आपलं नाव करत असते, एकदा नाव झालं की आपल्या नावानं कोणतंही काम होत असते. म्हणून आपल्या कामावर लक्ष द्या. हे क्रिकेट बिर्केट गल्ली बोळ्यामध्ये तुम्ही खेळता, त्याच्यापेक्षा बाहेर लय मोठं विश्व आहे. फक्त त्या क्रिकेटच्या नादात लागून ड्रीम इलेव्हन भिकारचोट क्रिकेटर लोकांनी केलेल्या ॲड त्याच्या बळी पडू नका. कमी वेळात मोठं होण्याचं स्वप्न बाळगू नका. तुमच्या मेहनतीनं कमवलेला जी एक एक गोष्ट असते ती कधी कोणी हिरावून घेत नाही आणि तिचा आनंद आगळा वेगळा असतो. म्हणून काही करा, या ऐऱ्या गैऱ्या गोष्टीत पडू नका, है ना. जंगली रमी असेल, ड्रीम इलेव्हन असेल, कोणकोणते गेम असतील, ते चक्री असतील, त्याच्यामध्ये पैसे लावून आयुष्याची आयुष्याची राखरांगोळी करण्यापेक्षा कष्टानं मिळवलेली एक भाकर ती खायलाही चांगली लागते आणि तिचा आनंदही वेगळा असतो, तो सर्वांनी लक्षात घ्या. vaibhav surywanshi याने केलेलं यश भारताच्या गौरवशाली इतिहासात एक अविस्मरणीय घटना आहे. ती घटना म्हणजे चौदा वर्ष बत्तीस दिवसाचं हे पोरगं पस्तीस बॉलमध्ये शतक ठोकतं, ही काही साधीसुधी गोष्ट नाही. त्याच्या यशाला, त्याच्या कष्टाला आणि त्याच्या आईबाप आईबापाने दिलेल्या साथीला साष्टांग दंडवत. थांबू आपण या ठिकाणी, भेटू पुन्हा उद्या याच ठिकाणी याच वेळा आपल्या चॅनलला. धन्यवाद.